आणि मला तुम्ही स्पष्टपणे विचाराल, एक्झिस्टन्शियल क्रायसिस हा अनुभव आहे का, तर मला वाटतं की नव्वद टक्के लोक रणछोडदास झाले, ते पळून जाते. मला हा अनुभवच नको, मला हा रिकामपणाच नको, मी कशाने तरी तो भरून काढतो.
हं.
मग मी प्रेमात तरी पडतो, मग ब्रेकअप तरी होतं, मला हवं तरी वाटतं, मग चार दिवस करतो, मग त्यातली गंमत संपते, मग मला नवीन करावंसं वाटतं आणि मला खूप नवीन आयडिया येते, मग ते मी करायला, अरे पण नुसती आयडिया म्हणजे जीवन नाही ना, खूप त्याच्याकरता तुम्हाला करावं लागतं. If you dream you have to design it. उगाच नाही ते सत्यात येऊ शकत. ही जी प्रोसेस आहे ना ती कठीण होती असं वाटतं मला लोकांना.
कार्पेट खाली असं ढकलल्यानी पण ते जाणार तर नाही ना, त्याचा डोंगर होणारच आहे ना उद्या कुठतरी.
It is inevitable, ते अपरिहार्य आहे आणि तुम्हाला त्याला सामोरं जावंच लागणार आहे. आणि बुद्धिझममध्ये याला असंच म्हणतात की पच्चेक बुद्ध असं म्हणतात. प्रत्येक जणामध्ये बुद्धत्व आहे, त्याला फक्त ते माहीत नाही आहे आणि त्याला फक्त ते शोधायचं आहे. म्हणजे काय, तर प्रत्येक जणामध्ये एक रिकामपणा आहे आणि तो मला कष्ट करून शोधून त्याच्यात अर्थ भरायचा आहे. मला त्याचं पर्पज शोधायचं आहे. मला ते रिकामपण नको आहे, मला ते भरले पण हवं आहे आणि ते भरलेलं टिकणार नाही हेही मला कळतंय, पण मला भरायचं आहे. ते फुटकं मडकं का असेना, मला त्याच्यात पाणी ओतायचं आहे, कारण कधी ना कधीतरी त्या फुटक्या मडक्यात थोडंसं पाणी साचेल आणि चंद्राचं प्रतिबिंब मला त्याच्यात दिसेल.
वा वा.